घटक पक्ष म्हणजे बँडवाला नाही, लग्न समारंभ आला की वाजवायला या. घटक पक्षाला सन्मान द्या, मुंगी सुद्धा हत्तीला पराभूत करू शकेल, सदाभाऊ खोत. सरकार आल्यानंतर घटक पक्षाला सन्मान दिला गेला नाही तर तो सन्मान द्या. घटक पक्ष आला की हसू नका अशी खंत व्यक्त करत मुंगी सुद्धा हत्तीला पराभूत करू शकते असा इशारा माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी भाजपला दिलेला आहे. आज SANGLI त महायुती कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. सगळ्यांना खऱ्या अर्थानं तुम्हाला बरोबर घेऊन जावं लागेल, कारण नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करायचं आहे. भाजप आणि सेना मोठे पक्ष आहेत, छोटे घटक बाजूला गेले नाही. त्यावेळी विरोधक सत्तेत होते, त्यावेळेला आम्ही त्यांच्या विरोधात आंदोलन करत होतो. मुंबईच्या मीटिंगमध्ये सांगितले आता तुम्ही कामाला लागा, पण हा लग्नाचा सीझन आहे का? का आम्ही बँडवाले आहोत? वेळ आली की वाजवायचे, असं करू नका, आम्हालाही सन्मान द्या. आम्हाला बोलावले नाही तरीही आम्ही आलोय. निवडणूक आली आहे माहीत आहे, पण आता घटक पक्षांची आठवण आली की बरं वाटलं. आता प लोकसभा निवडणूक आलेली आहे, फ आम्ही आता फक्त मोदी निवड फडणवीस यांच्याकडे पाहून काम करू, पण तण काढणारा उपाशी राहता कामा नये, कारण त्यांना विचारात घ्या, सन्मान द्या. घटक पक्षांची अपेक्षा काय असते? विकास कामासाठी आम्हाला थोडा निधी दिला असता तर बरं झालं असतं. आम्ही लाठ्या काठ्या खाल्ल्या आहोत, माढामध्ये आम्हाला पाच लाखांच्या वर मते मिळाली आहेत, तुम्ही आम्हाला गुलाम समजू नका. तर यावेळी ajitpawar गटाचे नेते म्हणाले, आम्हाला पण अवघ अवघडल्यासारखं वाटतंय, कारण खुर्ची पण अवघडल्या जागीच मिळालेली आहे. आम्ही पण पहिल्यांदा तुमच्याबरोबर आलो आहोत. सदाभाऊ म्हणाले तसे इलेक्शन पुरतंच नको असा मिश्किल टोला राष्ट्रवादीचे नेत्यांनीही केलेला आहे. यावेळी भाजपच्या नेत्यांनी चूक मान्य करत घटक पक्षांना माझी विनंती आहे, चूक झाली आहे ती सुधारून घेऊ. आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये नरेंद्र मोदी यांना सत्तेवर आणायचं आहे, एक संघपणे लढायचं आहे.
वाडा विरुद्ध गावगाडा अशी आमची लढाई राहिलेली आहे. आमची लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी राहिलेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं विस्थापितांची बाजू घेणाऱ्या माणसांना तुम्ही बोलवलं, सन्मान दिला, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. काही का असेना, पण शेवटच्या काळात तरी आठवण आली. बऱ्याच वेळा काय होतं की माणसाचं वय झालं की मग म्हातारपणी त्याला आठवायला लागतं. तसं आता निवडणूक जवळ आली, आता वय झालं या निवडणुकीचं, आता निदान तुम्हाला आठवण तरी आली, हा कोणतरी शेजा पाजारी आहेत आणि तुम्ही आम्हाला बोलवलं, आम्ही आलो, आमच्याही लक्षात आलं की आता पीक उगवून आलं या, आता निंदायचं टाइम आलं या, तण काढायला गेलं पाहिजे. आम्ही बी खुरपी घेऊन आलो या, तण काढतो, पण ध्यानात ठेवा, तण काढणारा उपाशी राहता कामा नये, एवढं ध्यानात ठेवा.
एवढं ध्यानात ठेवलं तर बरं होईल. अरे घटक पक्ष या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आज बोलवले गेले, पहिल्यांदा. घटक पक्षांची अपेक्षा काय? आपलं सरकार आल्यानंतर तुम्ही घटक पक्षाच्या एखाद्या जिल्हा अध्यक्षाला बोलवलं असता आणि त्याला म्हणलं असता की बाबा डीपीडीसीतनं तुला पाच दहा लाख रुपये देतो, कुठे विकासाला निधी द्यायचा असला तर दे, तुझा बी काही मागणी असली तर अर्ज दे. नाही बोलवलं. अरे तीन चार पाच सहा पक्ष त्यांच्या जिल्हा अध्यक्षांना बोलवलं असता, सन्मान दिला असता, थोडा निधी दिला असता, ते कार्यकर्ते अजून जोमानं कामाला लागले असते. पण तुम्हाला पाच दहा लाख रुपये बी देता आलं नाही. काका मला मागणार नाही, कारण मला मिळते ती, मला पाहिजे थोडं मी आणतोया. परंतु बारीक बारीक घटक पक्षांना तुम्ही खऱ्या अर्थानं बोलवायला पाहिजे होतं, त्यांना विचारलं पाहिजे होतं की डीपीडीसी मधनं तुम्हाला काय चार दोन पैसे पाहिजेत का? आम्ही अर्ज दिला की तुम्ही म्हणताय पैसे संपलं, म्हणजे तुमचं रान उलाटलं लगेच आम्ही मागितलं. असं नका करू, कारण सगळ्यांना खऱ्या अर्थानं तुम्हाला बरोबर घेऊन जावं लागेल. आणि आम्ही बरोबर आहोत, कारण आम्हाला रामराज्य या जर देशात याचं असेल आणि आणायचं असेल तर ते फक्त मोदीजीच आणू शकतात, म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तुम्ही आम्हाला काय द्या देऊ नका तरी आम्ही तुमच्यावर आहोत. कारण मुंबईच्या मीटिंगमध्ये मी परवा म्हणलो, आम्हाला म्हणले आता तुम्ही कामाला लागा, कार्यक्रम राबवा, योजना सगळ्यांच्या पर्यंत पोहोचवा. मग मी विचारलं, तुम्ही आम्हाला नेमकं समजलंय काय? का म्हणलं बेंडवाला समजलंय का की आता लग्नाचा सीझन आलाय, आता ताशा कुठं आहे बघा, पिपाणी कुठं आहे बघा, ढोल कुठं आहे बघा, म्हणजे आम्हाला वाजवायला बोलवत आहे का? नेमकं आम्हाला बोलवत आहे कशाला? आणि म्हणून निश्चितपणानं आम्ही लढाऊ माणसं आहोत. अरे आम्ही प्रवाहाच्या विरोधामध्ये लढणारी माणसं आहोत. आम्ही लाट्या काठ्या खाल्ल्या त्या तुरुंगात गेलूया. अरे सदाभाऊ खोत सुद्धा सोलापूर जिल्ह्यामध्ये जाऊन उभा राहिला आणि पाच लाख मतं सोलापूर जिल्ह्यामध्ये मी घेतलेली आहेत, पाच लाख. असं काही नाहीये. परंतु ज्यावेळी आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून सत्ता नसताना उभा असतो, अशा वेळी खऱ्या अर्थानं या बारीक बारीक पक्षाच्या कार्यकर्त्यांना अरे सन्मान द्या. ती काय मागते ती तुम्हाला? अहो मी तर इथं आता काका बोलायला पाहिजे, कारण आपली सत्ता आल्यावर आमचे रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष म्हणले आम्हाला महामंडळ नको, आम्हाला आमदारकी नको, आम्हाला खासदारकी नको, गड्या नको म्हणायचं नाही. ही कोण द्यायला बसली तुम्ही?
हे सगळे पक्ष एकत्रित आल्यानंतर थोडं मागं पुढं होणारच, परंतु आपल्या सगळ्या घटक पक्षांना माझी विनंती आहे, काय चुका झाल्या तर लगेच आम्हाला सांगा, आम्ही दुरुस्त करतो. परंतु तुम्ही चूक सांगितलीच नाही आणि सभेत बोलला तर ती दुरुस्त करायला संधी आम्हाला मिळणार, त्यामुळं आम्ही मागं पुढे सरून घेऊ. सदाभाऊंनी बी आता खंत व्यक्त केली की आम्हाला विचारात घेतलं जात नाही वगैरे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी करू. ज्या पद्धतीनं राज्यामध्ये एक कोऑर्डिनेशन कमिटी आहे, सगळ्या पक्षांचं कोऑर्डिनेशन करणारी एक कमिटी आहे महाराष्ट्रा महाराष्ट्राची, हे सगळे घटक पक्ष एकत्रित बसतात आणि निर्णय घेत असतात. अशा पद्धतीनं आपल्या सगळ्या घटक पक्षाची एक कोऑर्डिनेशन कमिटी करू आणि त्याची महिन्याला एक मिटिंग घेऊ आणि त्याच्यात ज्या काय अडचणी असतील, चूक भूल देणं घेणं काय असेल ते आपण या ठिकाणी करू. परंतु आपल्याला कसल्याही परिस्थितीत मोदींना सत्तेवर आणायचं आहे आणि नरेंद्र मोदींनी काय केलं याच्या संदर्भात आता मी काय ज्यादा बोलणं गरजेचं नाही, कारण सगळ्या मंडळींनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. ज्या ज्या अडचणी असतील त्या त्या आम्ही मंडळी आमच्या स्तरावर सोडवायला तयार आहे. आमच्या पलीकडचे काय प्रश्न असतील तर वरच्या लेवलवर आमची सगळी नेते मंडळी जाऊन सोडवतील, परंतु कोणीही मनात शंका कुशंका न बाळगता एकसंघपणे आपण लढायचं आहे आणि कसल्याही परिस्थितीत या लोकसभेला आणि पुढचा विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, त्या सगळ्या इलेक्शनला आपल्याला एकत्रित सामोरं जाऊन पैकीच्या पैकी जागांचं यश कसं मिळेल अशा पद्धतीचा सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. परत एकदा शेखर भाऊ आणि निशिकांत दादा, तुम्ही अत्यंत चांगलं नियोजन.
लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या प्रथमतः ओळखी व्हाव्यात. जरा बरोबर बसल्यामुळं तुम्ही कोण आम्ही कोण, कारण आम्ही थोडं नवीन ह्या चार सहा महिन्यातले आहोत. तुम्ही दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला एकत्रित काम केलेले तुम्ही सगळी मंडळी आहात. आता राष्ट्रवादी अधिकृतरित्या पहिल्यांदाच आपल्या ह्या महायुतीमध्ये सामील होते. आम्हाला पण जरा अवघडले का वाटलं, खुर्ची पण अवघडल्यासारखीच मिळाली. जरा आम्हाला जरा व्यवस्थित जरा खुर्ची वगैरे देत जावा, कारण की आता सदाभाऊ खोत साहेबांचं ऐकल्यानंतर थोडं मनामध्ये धाकधूक वाटायला लागली. की इलेक्शन पुरतं ते म्हटलं परत काय असं हा होऊ नये असं नक्की आम्हाला. हो, जरा लेट आलो आम्ही. नाही, आम्ही थेट आहे, लेट जरी असलो थेट आहे. आणि आम्ही अगदी ठरवून आम्ही सगळेजण इथं प्रामाणिकपणे काम करायच्या उद्देशानं आपल्या बरोबर आहोत. खरं तर आदरणीय अजितदादांनी जो मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीमध्ये सामील झाला, त्या दिवशी दादांनी जे भाषण केलं किंवा आपली भूमिका मांडली, ती भूमिका मांडत असताना सगळ्यात महत्त्वाची भूमिका घेतली की महाराष्ट्राचा विकास विकासाचा जो वेग आहे तो मंदावलेला होता, तो वेग वाढवणं, त्याच्यात सातत्य ठेवणं आणि देशामध्ये महाराष्ट्र अग्रेसर राखण्यासाठी आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या बरोबर आपल्याला गेलं पाहिजे आणि त्यासाठी घेतलेला हा मोठा निर्णय होता आणि त्या निर्णयाला.
Bureau report, S B N Marathi, Sangli.